एक मोठी बातमी. वादग्रस्त वक्फ मंडळ दुरुस्ती विधेयक आज प्रश्नोत्तराच्या तासानंतर दुपारी 12 वाजता लोकसभेत मांडलं जाणार आहे. लोकसभेच्या कामकाज सल्लागार समितीच्या बैठकीत हे विधेयक सभागृहात मांडण्याचा निर्णय घेण्यात आलाय. केंद्रीय अल्पसंख्याक मंत्री किरण रिजिजू लोकसभेत हे विधेयक मांडतील. त्यावर दुपारी 12 पासून किमान 8 तास चर्चा होईल असं लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला यांनी सांगितलंय. मात्र विरोधकांनी यावर 12 तासांची चर्चा करण्याची मागणी केली आहे. इंडिया आघाडीतील काँग्रेससह अन्य पक्षांनी बैठक घेऊन वक्फ विधेयक विरोधी रणनीतीची आखणी केली आहे. भाजपनं अनेक पक्षांनी आपल्या खासदारांसाठी व्हीप जारी केलाय. तर संसदेची प्रत्यक्ष मंजुरी मिळत्यावेळी शिवसेना उबाठा पक्षाची लोकसभा आणि राज्यसभेतील भूमिका काय असेल हे पाहावं लागेल. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या भूमिकेबाबत देखील उत्सुकता आहे. तर वक्फ सुधारणा विधेयक आज लोकसभेत मांडलं जाणार आहे आणि यावरून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी उद्धव ठाकरेंसह त्यांच्या खासदारांवर निशाणा साधलाय. आता उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष बाळासाहेबांचे विचार राखणार की राहुल गांधींच्या पावलावर पाऊल ठेवून तुष्टीकरण करत राहणार असा सवाल मुख्यमंत्री फडणवीसांनी केलाय.